बातमी आहे पुण्यामधून. पुणे पोलीस आयुक्त कार्यालयातील गुन्हे शाखेच्या शहरातील प्रमुख टोळ्यांच्या प्रमुखांची ही परेड काढण्यात आली आहे. यामध्ये गजानन मारणे, बाबा बोडके, त्याचप्रमाणे निलेश गायकवाड यांच्यासह साथीदारांची व गुन्हेगारांची परेड ही पोलिसांच्या वतीने पुण्यामध्ये काढण्यात आली आहे. पुण्यातल्या गुन्हेगारांच्या टोळी प्रमुखांचे फोटो हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत व्हायरल झाल्यानंतर पुणे पोलीस हे चांगलेच ॲक्शन मोडवर आले आहेत. पुण्यातल्या गुन्हेगारांची ही काल आयुक्त कार्यालयामध्ये हजेरी देखील घेण्यात आली. पुण्यातील गुन्हेगारांची टोळी चालवणाऱ्या टोळी प्रमुख आणि त्यांच्या साथीदारांची आयुक्त अमितेश कुमार यांनी हजेरी घेतली आहे. तसेच इतर टोळी चालवणारे देखील टोळी प्रमुखांचे गुन्हेगार देखील यावेळी हजर होते.
प्रिव्हेंटिव्हच्या आमचे जे काही स्टेप्स आहेत त्या गेल्या तीन चार दिवसापासून चालू आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही आमचे डोजियर्स होते यांच्याकडे प्रिव्हेंटिव्ह स्टेप, त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स किंवा याचं जे काही प्लॅनिंग आहे ते करण्यासाठी आम्ही या सर्व जे काही रेकॉर्डवरचे आमचे जे काही गुन्हेगार असतील, आरोपी असतील, त्यांना आपण पोलीस स्टेशनला किंवा आपल्या युनिटला आपण त्यांना कॉल केलं होतं. त्यांच्याकडनं इतंभूत माहिती जो काय आमचा डोजियरचा फॉर्म आहे तो फॉर्म आम्ही पूर्णपणे भरून घेतलेला आहे आणि त्यांना जे काही गुन्हेगारीचं उदात्तीकरण किंवा काही गुन्हेगारी कृत्य त्यांच्याकडनं घडू नये म्हणून त्यांना प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स म्हणून आणि त्या ज्या काही लिगली सूचना आहेत त्या आम्ही त्यांना दिलेल्या आहेत, त्यासाठी आम्ही त्यांना बोलवलं.
यामध्ये काही नामचीन गुंड जसे आहेत तसे नवीन तरुण की जे गुन्हेगारी पार्श्वभूमी ज्यांची नुकतीच सुरू झाली असे तुम्ही बोलावले होते, तर याला आळा बसेल असं वाटतं तुम्हाला की हे ज्यांच्याकडे बघून त्यांनी गुन्ह्याला सुरुवात केली होती?
रायझिंग काय प्रकार आहे? रायझिंग
आपल्याला याच्यामध्ये आता जे काही प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आहेत त्या तर आपल्याला उचलल्या पाहिजेत आणि ज्याच्यावरती जी काही कारवाई आहे ती कारवाई केली पाहिजे, ती आम्ही कारवाई करत आहोत.
बरोबर.
रायझिंग काय प्रकार आहे? रायझिंग रायझिंग काय प्रकार आहे सर?
किती किती गुन्हेगारांना आज बोलवण्यात आलं?
आज जवळपास दोनशे सदुसष्ट जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही आज कॉल केलं होतं.
सर, आजच्या सर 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 याच्यामध्ये जे व्हिडिओ जे व्हायरल झाले त्या व्हायरल व्हिडिओ नंतर ही कारवाई आहे असं बोललं जातं.
रायझिंग गुन्हेगार आणले ते काय प्रकार आहे?
तर या आमचा पूर्वीचाच प्लॅन ठरलेला आहे आणि आमचे जे काही रेग्युलर आमचे प्रिव्हेंटिव्हचे जे काही स्टेप्स आहेत त्याचाच हा पार्ट आहे.
सर, तुम्ही यांना सूचना देताना सातत्याने रील्स बनवणं किंवा सोशल मीडियावरती जे काही ते पसरवतात याबद्दल सूचना देताना दिसलात, तर याचा परिणाम जो आहे तो तरुणाईवरती मोठ्या प्रमाणात होताना दिसतो या रीलचा किंवा, तर याबाबत तुम्ही काय सांगाल?
नवीन पोलीस आयुक्तांच्या सूचनेनुसार आता नवीन किरण खाली ना लोकमत.
आपण जर मागे पाहिलं तर मागे मागच्या वर्षामध्ये जवळपास या रीलच्या बाबतीतले जवळपास आपण प्रोॲक्टिव्हली काम करून आपण चोवीस गुन्हे दाखल केलेले आहेत आणि जे रील्स यांचे जे फॉलोअर्स आहेत त्याचेच गुन्हेगाराच्या ह्याच्यामध्ये त्यांचा सहभाग आढळलेला आहे. त्यामुळे आपले ज्या प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आहेत त्याप्रमाणे आपण कारवाई करत आहोत, त्याप्रमाणे आपण सूचना दिलेल्या आहेत. Thank you, धन्यवाद.
हे सगळे हे सगळे
सर
चल.
गुण टोळ्यांचे प्रमुख जे आहेत ते काही
सर सर हे.
Sir sir.
घड्याळ.